खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना मंजूर झाला आहे, पीक विमा कधी येणार आहे, पीक विमा आला आहे तर तो कधी वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झालेला आहे, आठ हजारपेक्षा जास्त पीक विमा रक्कम वाटप होणार आहे, नवीन जिल्ह्याची यादी जाहीर झाली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा आहे, राहिलेले शेतकरी खुश होणार आहे, नवीन जिल्ह्याचा जी आर आलेला आहे, खरीप आणि रब्बी पीक विमा वाटप सुरू, नवीन जिल्ह्याची यादी आली आहे, काय आहे नवीन यादी, कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या गावामध्ये किती शेतकऱ्यांना पीक विमा येणार आहे याची यादी आपण आज सविस्तरपणे बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, पीक विमाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा पीक विमा वाटप. पुण्यामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे शेतकरी पात्र आहे, रब्बीसाठी बारा हजार नऊशे शेतकरी पात्र आहेत, त्यामध्ये मंजुरी बाकी आहे. नाशिकमध्ये मंजूर झालेला आहे एकतीस हजार सातशे, रब्बीसाठी सोळा नऊशे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंचवीस हजार नऊशे, तेरा तीनशे मंजुरी बाकी आहे. जळगावमध्ये बत्तीस चारशे, पंधरा दोनशे मंजुरी झाली आहे. धुळेमध्ये पंच बावीस पाचशे. त्याचप्रमाणे बघा नंदुरबार एकोणावीस चारशे मंजुरी बाकी आहे. रब्बीमध्ये आठ हजार सहाशे, नगरमध्ये सव्वीस सहाशे वाटप सुरू झालेले नऊशे आणि मंजूर बाकी आहे. सोलापूरमध्ये तीस हजार वाटप सुरू झाले आहे, रब्बीचं दहा हजार चारशे मंजुरी बाकी आहे. सातारा बावीस तीनशे वाटप सुरू झाले आहे, आठ हजार पाचशे मंजुरी झाले आहे. सांगलीमध्ये चोवीस शंभर खरीपचा मंजुरी बाकी आहे, नऊ आठशे मंजुरी बाकी आहे. कोल्हापूर बावीस सहाशे वाटप सुरू झाले आहे, नऊ सातशे मंजुरी बाकी आहे. बीडमध्ये एक सव्वीस हजार आठशे मंजूर बाकी आहे, अकरा हजार मंजुरी बाकी आहे. लातूरमध्ये सत्तावीस नऊशे वाटप सुरू झाले आहे आणि खरीप रब्बीसाठी आठ हजार तीनशे रुपये मंजूर झालेले आहे. अशा पद्धतीने आज शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी आहे. त्याचबरोबर उस्मानाबाद पंचवीस तीनशे खरीपची वाटप सुरू झालेले आहे, रब्बीमध्ये आठ हजार चारशे मंजूर झाले. नांदेड अठ्ठावीस सातशे मंजूर बाकी आहे, अकरा नऊशे मंजुरी बाकी आहे. हिंगोली एकोणावीस सहाशे मंजुरी बाकी आहे. परभणीमध्ये एकवीस आठशे वाटप सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर अकोला बावीस नऊशे मंजुरी बाकी आहे. वाशिममध्ये वाटप सुरू झाले, अमरावतीमध्ये वाटप सुरू झाले, यवतमाळ अठ्ठावीस नऊशे वाटप सुरू झाले, वर्धामध्ये वाटप सुरू झाले, गडचिरोली मंजुरी अजून बाकी आहे. त्याचप्रमाणे भंडारा गोंदिया वाटप काही ठिकाणी सुरू झाले. म्हणजे आपण जर बघितलं काही ठिकाणी वाटप चालू झालेलं आहे, काही ठिकाणी अजूनही वाटप सुरू होणार आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे याविषयीची आपण माहिती घेतली आहे. परंतु आपल्या यादीमध्ये नाव आहे का नाही याचा जी आर आपल्याला एक ते दोन दिवसामध्ये सरसकट पीक विम्याचा तालुक्याचा नुसार जी आर येणार आहे. पीक विमा दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचे सरकारने साधारणपणे बघा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जाहीर केलेली होती. परंतु गावानुसार जिल्ह्यानुसार आता याद्या यायला सुरुवात झाली. काही ठिकाणी अंशतः पीक विमा आहे आणि तर काही ठिकाणी पूर्ण संपूर्ण पीक विमा आता सरकार देणार आहे. आता प्रत्येक पिकानुसार आता जसं नुकसान झाले, खरीपाची जर प्रमुख पिकं जर बघितली तर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, ही महत्त्वाची पिके आहेत. याच्यामध्ये त्याच्यानंतर भाजीपालावर्गीय टोमॅटो, कांदा, या पिकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता या पिकांचं नुकसान झाल्यानंतर आता सरकार किती मदत जाहीर करणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या खात्यामध्ये हे पैसे येणार त्यावेळेस आपल्याला प्रत्येक जिल्ह्यावाईज रक्कम ही जमा होणार आहे. आता सर्व तालुक्यामध्ये एका पिकासाठी सर्व समान रक्कम असणार आहे, परंतु काही ठिकाणी अंशतः म्हणलेलं आहे. अंशतः म्हणजे काय, किती प्रमाणात ते नुकसान झाले आहे त्याच्यानुसार ही पैसे सरकार देणार आहे. काही ठिकाणी संपूर्ण आहे. तर अशा पद्धतीने सरकार पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या काही ठिकाणी वाटप सुरू झालेलं आहे, काही ठिकाणी वितरण सुद्धा संपलेलं आहे. पीक विम्याची संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पीक विमा लेटेस्ट अपडेट असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, त्याचबरोबर नवीन नवीन पीक विम्याच्या संदर्भातील नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पीक विमा संदर्भातील अपडेट असतील, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, या संदर्भातील नवीन नवीन माहिती चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत घेऊन येत असतो. अजूनही ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याच्या संदर्भात माहिती पाहिजे असेल त्यांनी कमेंट करून कळवा आपल्याला कोणती माहिती पाहिजे आहे, आपला एरिया पीक विम्याच्या किंवा अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत आलेला आहे का नाही याच्यासाठीचा जी आर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. काही ठिकाणी अंशतः अतिवृष्टी आणि पीक विम्याची भरपाई येणार आहे, काही ठिकाणी संपूर्ण पीक विमा आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई साधारणपणे बत्तीस हजार करोडची नुकसान भरपाई सरकारने यावर्षी जाहीर केलेली आहे. यामध्ये बघा, जो अतिसंवेदनशील एरिया आहे त्या ठिकाणी सुरुवातीला लवकर पै पैसे येणार आहे. ज्या ठिकाणी जास्त नुकसान झालेले आहे त्या ठिकाणी सरकारने पुनर्वसन कार्य सुद्धा सुरू केलेले आहे. जमीन वाहून गेलेली आहे, मनरेगाच्या अंतर्गत या ठिकाणी आता कार्य होणार आहे. अशा पद्धतीने सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकार योग्य ते पीक विम्याच्या माध्यमातून किंवा अंतर जे काही इतर योजनांच्या माध्यमातून जलसंधारण असेल किंवा इतर पी डब्ल्यू डी असेल यांच्या माध्यमातून काम करणार आहे आणि सरकार योग्य ती मदत सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहे. पीक विमा संदर्भातील अपडेट असतील, अतिवृष्टीच्या नवीन नवीन जी आर्स असतील किंवा पीक विम्याची लेटेस्ट माहिती असेल, फार्मर I D कसे काढायचे याच्याविषयीची सविस्तर माहिती असेल, ही सर्व माहिती चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी P M F B Y portal, P M F B Y Aadhaar E K Y C, farmer I D, Pik Vima दोन हजार चोवीस पंचवीसची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ जर आपल्यास आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.